भल्या अंत:करणाचा माणूस श्री ललित भाऊ सेता. शहरातील मंगल कार्याचं स्वरूप असो की शोकाकुल मोक्षधाम असो, या गृहस्थाची हजेरी लागलीच समजा. कोणत्याही जबाबदारीसाठी नेहमी सदा पुढे, मात्र कोणत्याही फोटोत सर्वात मागे दिसणारा हा पठ्ठ्या. एक साधा पण अफाट माणूस. दैनिक देशोन्नतीचे पत्रकार, सेवेचे प्रतीक, मैत्रीचे आदर्श उदाहरण, नम्रपणासाठी ख्यात, समर्पणाचा जाज्वल्य अभिमान, ज्ञान व सद्गुणांचा पेटारा लाभलेले सर्वांचे लाडके सुपरिचित व्यक्तिमत्व, माझे हक्काचे ठिकाण आदरणीय श्री ललित भाऊ सेता यांचा आज पाच ऑगस्ट वाढदिवस. भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. उत्साह, नियमितपणा, चोख काम व नम्रता या सर्वांची बेरीज म्हणजेच ललित भाऊ सेता.